स्वागत आहे मित्रांनो आपल्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आज आपण भटकंती करायला आलो आहे डोंगरावर. बघू शकतो किती छान निसर्ग वातावरण आहे. पाऊस पण असं म्हणजे पावसाचं वातावरण झालंय, बघू शकताय. बघा किती छान वातावरण झालंय मित्रांनो. म्हणलं रविवारचं आता म्हणलं जरा फिरावं कुठेतरी. सारखं पाऊस पाऊस म्हणून घराच्या बाहेर निघू वाटत नाही, पण मला असं वाटतं की घराच्या बाहेर निघालो तर सुट्टी वाया गेली असं वाटतं. म्हणजे जाऊ तर भिजलं तर भिजू दे, पण म्हणलं तुमच्यासाठी आज म्हणलं काही करून बाहेर पडावं आणि एक व्लॉग बनवा मस्त भटकंतीचा. बघा किती छान वातावरण आहे बघा. हे आमच्याच गावाच्या डोंगरावरती आलेलो आहे मी इथं. बघा उरुळी कांचन शिंदवणे गाव आहे ना, तिथला डोंगर आहे. तिथं असं भटकंती करायला आलोय. बघू आता इथं काय पाहायला मिळते का, प्राणी वगैरे काय, विंचू बिंचू पण असतात दगडांचे. तर बघू शोधू मी तुमच्यासाठी खास शोधल ते. आणि जर पण पाऊस पडला तर माझी वाटच लागणार मी, कारण इथं काहीच नाही लपण्यासाठी असं काय, पूर्ण भिजायला लागणार आहे मला. <laughs> मग चालते, मग आपण जरा बघू इकडे तिकडं फिरू आणि काय पाहायला मिळते का बघू. तर मित्रांनो बघू इथं विंचू बिंचू काही दिसते का आपल्याला. इथं असते दगडाखाली असे, इथं तर नाही दिसत. इथे बघू आहे का, नाही. मित्रांनो एवढी सगळीकडे हिरवळ आहे, पण या हिरवळीत बघा हे एकच फुल दिसते मला. तुम्हाला माहिती आहे का कशाचं आहे काय? बघा. आणि तुम्हाला सांगतो त्या साईडला दिसतंय ना तेव्हा मित्रांनो तिकडे मेंढर आहेत सगळी, आणि मला तर ते रोजच येतात तिकडे चरायला. इथे बघा एक चिमणी पण आहे, ह्या सोबत कोणतरी दिसले का बघा. इथं आहे का बघा दगडाखाली, काहीच नाही. बघा मित्रांनो किती भारी आहे. तुम्ही का नाही फिरत असता, असंच फिरत राहायचं. हे आजोबा दिसतात मित्रांनो बघा, लाकडं घेऊन चालले. किती छान निसर्ग आहे ना मित्रांनो. या दगडाखाली काय बघू आपण, बघू आई शपथ मित्रांनो बघा काय. मित्रांनो कलर बघू शकताय तुम्ही कसा आहे मित्रांनो.
मित्रांनो चालते, जास्त त्रास नको द्यायला, तिला राहू द्या तिथेच. आणि बघू आपण दुसरं काय अजून काय बघायला भेटतंय का. तर असं काही मित्रांनो पाहायला मिळतं निसर्गात आल्यावर, म्हणून मी म्हणलं की नेहमी मला असं फिरत जावा, तुम्हाला खूप आनंद मिळेल मित्रांनो. बघा किती छान वातावरण, एकदम भारी. फक्त पाऊस जेव्हा पडेल तेव्हा माझी लागणार आहे. मित्रांनो क्लायमेट चेंज झालंय बरं का, खूप पाऊस पडणार आहे असं वाटतंय मला. आता घरी पोहोचायचं, पाऊस नाही पडायला पाहिजे. बघू, <laughs> आलोय तर खरं मी हिंमत करून इकडे, पाऊस नाही पडाय. बघा क्लायमेट एकदम एका क्षणात चेंज झालं वाटतं, लाईट पडली असं एकदम ढगांचं एकदम वाटतं ना असं वेगळाच लाईट, खूप पाऊस पडतो तसंच आहे. तर आपल्याला लवकरात लवकर निघायचं घरी. गाडी खाली लावलेली आहे मी, तिथून मग किक मारली, किक नाही बटन स्टार्ट, बटन स्टार्ट केलं की डायरेक्ट घरी डायरेक्ट. त्यामुळं गाडीपाशी पोहोचायला पाहिजे, कारण इथं आधीमधला पहिला काहीच नाही आहे. मित्रांनो चालतंय, मी ब्लॉग इथेच संपवतो, कारण मला तरी पाऊस पडणार आहे आता भरपूरच असं वाटतंय. बघा तुम्ही वातावरण मग, आणि इथं मला लपायला काही जागा नाही, जरी थांबलो असतो आता. आणि आता किती वाजले सांगू तुम्हाला, 4:30 वाजलेत मित्रांनो. तर निघतोय मी, कारण उगाच भिजलो भिजलो, कॅमेरा बिमेरा तसं आहे वॉटरप्रूफ, पण मोबाईल नाही माझा वॉटरप्रूफ, उगाच वांदे होतील आपले एडिटिंग करायचे. तर आपला व्हिडिओ आवडेल तुम्हाला, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, काही कमेंट असतील तेही करा आणि लाईक पण करा. मित्रांनो तुम्हाला कमेंट करायला वेळ मिळत नाही मला माहिती आहे, पण निदान तुम्ही लाईक तरी करू शकता, एक लाईक करू शकता मित्रांनो. एक लाईक करा काहीच वेळ नाही मित्रांनो, म्हणजे काहीच वेळ लागत नाही. ठीक आहे, मी समजू शकतो कमेंट करायला वेळ लागतो, तर नक्कीच तुम्ही एक लाईक तरी देऊ शकता. चालतंय, मग मी ब्लॉग संपवतो, पुन्हा भेटू काय धमाकेदार ब्लॉगमध्ये. चालतंय, तोपर्यंत जय हिंद, नेहमीसारखं आपले जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.